सचिन भाऊ साठे आपलं मनोगत व्यक्त करतील. फोन वगैरे सध्या बंद करा अशी विनंती आहे.
श्रीफळ द्या त्यांना.
देशामध्ये लोकसभेच्या निमित्तानं निवडणुका होत आहेत आणि त्याच अनुषंगाने राज्यामधील लातूर हा मतदारसंघ असा आहे की ज्या ठिकाणी एक नॅशनलच्या काँग्रेस पक्षाने मातंग समाजाच्या एक मच्छिंद्र कामत सरांच्या एक व्यक्तिमत्वाला उमेदवारी दिलेली आहे, पण त्याच ठिकाणी दुसरा उमेदवार वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून दिलेला आहे. आणि या सर्व परिस्थितीचा विचार केला असता इथली लोकसभेची जी निवडणूक आहे लातूर लोकसभा मतदारसंघातील, याचा फायदा निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला होतोय. ही परिस्थिती लक्षात आल्यानंतर आम्ही असं ठरवलं की जो उमेदवार प्रचाराच्या रेसमध्ये पुढे आहे अशा उमेदवाराचा आम्ही पाहणी केली आणि ते उमेदवार म्हणजे मच्छिंद्र कामत सर आम्हाला दिसले आणि म्हणून आम्ही सर्वांनी ठरवलं की या सर्व गोष्टीचा फायदा भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला होऊ नये आणि म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी, मच्छिंद्र कामत सर यांना पाठिंबा देण्यासाठी सामाजिक भावना ठेवून या ठिकाणी आलेलो आहोत.